नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास पिवळ्या मूग डाळीचे ढोकळ्याची रेसिपी सादर करीत आहे. आता 3 तास झाले हे डाळ भिजून. तुम्ही 3 तास भिजवू शकता, 4 तास भिजवू शकता, रात्री भिजून पण सकाळी करू शकता. आता आपण डाळ बारीक वाटून घेणार आहोत. अगदी पाणी घालायचं नाही, डाळीत पाणी असतंच. जादाचं पाणी आपण काढून घेणे. आता आपण बारीक मिक्सरमधून मुगाची डाळ काढून घेणे. हे पचायला सोपे असतात ढोकळे. हरभऱ्याच्या डाळीचे पचायला जड असतं, त्यामुळं मुगाच्या डाळीचे हलके फुलके ढोकळे होऊ शकतात. आता आपण 2 चमचे दही घालत आहोत. दह्यामुळे ढोकळ्याला खूप छान चव येते आणि खायलाही खूप छान लागतं. अगदी घरचं दही आहे आमचं. आता दही घालून फिरून घेणे. आता आपण डब्याला तेल लावून घेणे. तेल लावल्यामुळे चिटकणार नाही. अगदी असं तेल सगळीकडे लावून घेणे. आता तुम्ही डाळ पाहू शकता, एकदम बारीक झालं आहे. त्यात चवीपुरतं मीठ घालणे. मीठ घालून अगदी व्यवस्थित फेटून घेणे.
एकाच साईडने तुम्ही फेटून घेऊ शकता. आपण थोडं हळद आणि लाल मिरची घालत आहोत. हळदीमुळं कलर येतं व लाल मिरची थोडी घातल्यामुळं त्याला छान चव पण येते. आता आपण गॅस चालू करून घेणे. अगदी मीठ सगळीकडे पसरण्यासाठी 2-3 मिनिट फेटून घेणे. अशा टाईपमध्ये तुम्ही करू शकता. तुम्हाला जर पातळ वाटत असलं त्यात थोडा रवा घालायचा. रवा घातल्यामुळे खुसखुशीत ढोकळे होऊ शकतात. आता आपण थोडा रवा घालत आहोत. अगदी थोडासाच रवा घातल्यामुळे त्याला छान जाळी पडू शकते. आता तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित प्रमाण बरोबर झालं आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा सोडा घालत आहोत. सोड्यामुळं सुद्धा त्याला मऊसूत अगदी जाळी पडू शकते. अशा टाईपमध्ये तुम्ही व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे ढोकळा छान फुगू शकतं. तर आपण एक वाटीला एक पाकीट इनो घालत आहोत.
त्यावर थोडं पाणी घालणे इनोवर, म्हणजे सगळीकडं एकजीव होऊ शकतं. अशा टाईपमध्ये तुम्ही अगदी व्यवस्थित फेटून घेणे. आता आपलं पाणी उकळत आहे. आता आपण अर्धा चमचा साखर घालत आहोत. साखरेमुळे त्याला खूप छान चव येते. आता आपलं पाणीसुद्धा उकळत आहे. आता तुम्ही पाहू शकता. अगदी व्यवस्थित हळू घेणे. पाणी अगदी व्यवस्थित उकळत आहे. आता आपण आत ढोकळ्याचं पीठ ठेवत आहोत आणि त्यावर झाकण झाकणे. असे 15 मिनिट वाफून घेणे. आता आपला ढोकळा झाला आहे. मी अगदी चाकूमध्ये घालून दाखवत आहे, अजिबात चिटकत नाही, त्यामुळं ढोकळा झाला असं समजणे. आता गॅस बंद करणे, थोडं गार होऊ देणे. इकडे तेल तापत ठेवलं आहे. आता मी मोहरी घातलं आहे आणि थोडे जिरे घालणे, नंतर पांढरे तीळ पण घालणे. आता मोहरी तडतडायला लागली आहे आपली, तुम्ही पाहू शकता. अगदी मोहरी जिरे तडतडायला लागले की मग मिरच्या घालणे. आणि मी इथं पुदिना चटणी करून घेतलं आहे, त्यात थोडं लिंबू पिळल्यामुळे किंवा दही घातलं तरी चालेल. असं तुम्ही पुदिना चटणीत लिंबू पिळून घेऊ शकता.
या चटणीत थोडं तेल घालणे. तेल घातल्यामुळं त्याला खूप छान चव येते, तुम्ही पाहू शकता. आता आपण कडाने काढून घेणे. गार झाल्यानंतर आणि आता आपला ढोकळा झाला आहे. अगदी असं व्यवस्थित कापून घेणे. आणि ह्याच्यावर आता तडका घालणे. सगळीकडे घातल्यामुळे अगदी त्याला छान चव येते. आणि वर थोडी कोथिंबीर घालणे. आता मुगाच्या डाळीचे ढोकळे खुसखुशीत झाले आहेत. गरमागरम ढोकळे तयार आहेत. टमाट्याचा सॉस नाहीतर पुदिन्याची चटणी याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी गरमागरम ढोकळे घरच्या घरी बनवू शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.